नव्या अध्यादेशाला आव्हान द्यायचे तर सुधारित याचिकेसाठी अर्ज करा, ओबीसींच्या संघटनेला उच्च न्यायालयाची मोठी सूचना. मराठा आणि कुणबी समाज एक नसतानाही मराठा समाजाला नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून कुणबी प्रमाणपत्र दिले जात असल्याचा दावा ससाने यांनी पूर्वीच्या याचिकेत केला होता. त्याच याचिकेवर उच्च न्यायालयाने सुद्धा त्याची दखल घेत त्यांना सूचना दिली आहे. कुणबी नोंद असलेल्या मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याबाबत राज्य सरकारने दोन सप्टेंबर रोजी अध्यादेश काढला आहे. या अध्यादेशाला आव्हान द्यायचे असल्याचे ओबीसी समाजाच्या संघटनेतर्फे बुधवारी उच्च न्यायालयात सांगण्यात आले आहे. कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या निर्णयाला आव्हान देण्यासाठी गेल्या वर्षी केलेल्या याचिकेत त्यानुसार सुधारणा करू करू देण्याची मागणी करण्यात आली. तथापि याचिकाकर्त्यांना या परवानगीसाठी शुक्रवारपर्यंत अर्ज करण्याची सूचना न्यायालयाने ओबीसी संघटनेला केली आहे. कुणबी नोंद असलेल्या राज्यातील मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देण्याबाबत राज्य सरकारने गेल्या वर्षी काढलेल्या अधिसूचनेच्या मसुद्याला ओबीसी वेलफेअर फाउंडेशनचे मंगेश ससाने यांनी गेल्या वर्षी आव्हान दिले होते. तथापि मराठा नेते manojjarangepatil यांच्या मुंबईतील आंदोलनानंतर कुणबी नोंद असलेल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत सरकारने दोन सप्टेंबर रोजी अध्यादेश काढला होता. या विरोधात ससाने यांनी बुधवारी पुन्हा एकदा उच्च न्यायालयात धाव घेतली व सुधारित याचिकेद्वारे या अध्यादेशाला आव्हान द्यायचे असल्याचे ससाने यांच्यातर्फे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि मुख्य न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठाला सांगण्यात आले. तसेच सुधारित याचिकेसाठी परवानगी देण्याची मागणी देखील त्यांनी केली. परंतु ससाने यांच्या मागणीची व्याप्ती नक्की काय आहे हे स्पष्ट नाही असे सांगून सरकारी वकील नेहा भिडे आणि ओमकार चंदुरकर यांनी ससाने यांच्या मागणीला विरोध केला. न्यायालयानेही ससाने यांना सुधारित याचिका करण्याच्या मागणीसाठी कायदेशीर प्रक्रियेचा अवलंबन करण्याचे सांगितले. त्यानुसार सुधारित याचिका करण्यासाठी परवानगी मागणारा अर्ज आधी करा, हा अर्ज शुक्रवारपर्यंत करा, त्यानंतर अर्ज स्वीकारला की नाही याबाबत सोमवारी सुनावणी घेऊ असे न्यायालयाने स्पष्ट केले होते. दरम्यान मराठा आणि कुणबी समाज एक नसतानाही समाज मराठा समाजाला नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून कुणबी प्रमाणपत्र दिले जात असल्याचा दावा ससाने यांनी पूर्वीच्या याचिकेत केला होता. मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्रे देऊ राज्य सरकार इतर मागासवर्गीयांच्या ओबीसी आरक्षणाला कात्री लावत आहे, त्यांच्यावर अन्याय करत आहे असा दावाही ससाने यांनी याचिकेमध्ये केला होता. पूर्वी मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया अवघड होती, परंतु प्रत्येक आंदोलनामुळे ही प्रक्रिया सोपी केली जात आहे. हे प्रयत्न केवळ आधीच पुढारलेल्या मराठा समाजाला गोंजारण्यासाठी केले जात आहेत असेही त्या याचिकेत म्हटले होते. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकवीस मध्ये मराठ्यांना आरक्षण देण्याचा राज्य सरकारचा निर्णय घटनाबाह्य ठरवला होता. आता मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचे जाहीर करून सरकार मागच्या दाराने त्यांना आरक्षणाचा लाभ घेण्याची परवानगी देत आहे असा आरोप देखील ससाने यांनी याचिकेत केला होता. आपण कालच बघितलं की सरकारने कालच सांगितलं आहे की आम्ही कुठलाही निर्णय मागे घेतलेला नाही, जो काही निर्णय आहे ते जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. कुणबी प्रमाणपत्र दाखले देण्यास वाटप करण्यास सुरुवात करा असे देखील त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत सांगितलं आहे. कुणबी दाखले देण्यास सुरुवात करावी असा काही निर्णय सरकारने जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवला आहे. नेमकं तुमच्यापर्यंत आला का ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा. कोणाकोणाचे दाखले आतापर्यंत भेटले आहे ते देखील नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. नवीन नवीन अपडेट लेटेस्ट न्यूजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कुणी जाऊ नका, कमेंट केल्याशिवाय कुणी जाऊ नका.